नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय 5वा काय आहे ते पाहणार आहोत, ज्याचे नाव आहे वेताळ पराभूत करून सांगितलेल्या अटी. तर चला सुरू करू. मच्छिंद्रनाथ हिंगळादेवीचे दर्शन घेऊन निघाला. तो बारामल्लार नावाच्या घनदाट जंगलामध्ये आला. तेथील एका गावामध्ये त्याने मुक्काम केला. रात्रीच्या वेळी एका देवालयामध्ये झोपलेला असताना साधारण 2 प्रहर रात्रीस मोठा आवाज ऐकू येऊन खूपशा दिवटा त्यास दिसल्या. हे दिसताच मच्छिंद्रनाथाने ओळखले की ही भूतावळ उठली आहे. या सर्व भूतावळीस आपल्या ताब्यात घ्यावे असे त्यास वाटले. त्यासाठी काही चमत्कार करावयास हवा म्हणून त्याने ताबडतोब हिंगळादेवीने दिलेल्या स्पर्शास्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अत्यंत अद्भुत अशा शक्तिसामर्थ्याने सर्व भूतावळ जागच्या जागी खिळून राहिली. त्यांना बिलकुल हालचाल करता येईना आणि सर्वजण अचल स्थितीत जमिनीस अगदी चिटकून बसले. ती सर्व भूतावळ नेहमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे वेताळास भेटण्यासाठी चालली होती. परंतु मच्छिंद्रनाथाने हा अद्भुत प्रकार केल्याने ती भूतावळ वेताळास त्या रात्री भेटू शकली नाही. इकडे वेताळाने ती का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी दुसरे काही भूते तिकडे पाठवली. वेताळाच्या आज्ञेनुसार 5-7 भूते चौकशी करण्यासाठी शरभतीरी आली आणि ती शोधाशोध करू लागली. भूतावळीची झालेली दशा त्यांनी दुरूनच पाहिली होती. त्वरित ती भूते त्यांच्यापाशी गेली व चौकशी करू लागली. तेव्हा त्यांना समजले की एक इथे सिद्धयोगी आला असून त्याने आपल्या शक्तीचा हा सारा प्रकार केला आहे. तो सिद्ध कोठे उतरला आहे याचा शोध करीत फिरीत असता त्यांनी मच्छिंद्रनाथास पाहिले. ह्यानेच हा अद्भुत प्रकार केला असावा असा त्यांच्या मनात संशय आला. म्हणून ती सर्व भूते मच्छिंद्रनाथापाशी गेली व त्यांनी त्याची प्रार्थना केली व सांगितले की महाराज, ही सर्व भूते पतित आहेत, तरी यांची सुटका करावी. त्यायोगे ती गरीब भूते आपापल्या नित्यकर्मासाठी जातील. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की ही सर्वजण येथे खिळून राहिली आहेत, असे असता तुम्ही कसे काय मोकळे राहिला आहात? तेव्हा त्या भूतांनी उत्तर दिले की आज ही भूते वेताळाकडे आली नाहीत आणि ती का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी आम्हाला वेताळाने इकडे पाठविले आहे. त्यामुळे आम्ही मोकळे आहोत. महाराज, या भूतांची मुक्तता करावी, म्हणजे ही सर्व वेताळास वंदन करण्यासाठी जातील. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, छे, आता ते शक्य नाही. मी यांना सोडणार नाही. वेताळ किती सामर्थ्यवान आहे ते मला पाहावयाचेच आहे. तेव्हा त्यास माझा निरोप द्या. मच्छिंद्रनाथ असे बोलताच ती भूते ताबडतोब वेताळाकडे परत गेली. वेताळास नमस्कार करून म्हणाली की, पलीकडे एक योगी आला आहे. त्यांनी आपल्या शरभतीरावरची सर्व भूते मंत्राच्या सामर्थ्याने एके जागी खिळवून टाकली आहेत व त्याच स्थितीत तुम्हाला आणण्याचा त्याने निश्चय केलेला आहे. हे ऐकताच वेताळ चांगलाच खवळला. त्याची तळपायाची आग मस्तकी पोहोचली. त्या योग्याचा बंदोबस्त करण्यासाठी त्याने सर्व देशातील भूतावळीस जासूद पाठवून आमंत्रण दिले. निरोप मिळताच सर्व भूतावळ तेथे आली. वेताळाने मग त्या सर्वांना परिस्थितीची कल्पना दिली. त्यानंतर सर्वजण जय्यत तयारीनिशी शरभतीरी येऊन दाखल झाले आणि तेथे भीतीदायक भूतचेष्टा करून दाखवू लागले. मच्छिंद्रनाथाने हा सर्व प्रकार पाहिला आणि भस्म मंत्रून ठेवले, पण ते त्यांच्यावर प्रेरले नाही, कारण ही भूतावळ आणखी काय चेष्टा करणार आहेत ते त्यास पाहावयाचे होते. नंतर त्याने वज्रास्त्र मंत्र जपून सभोवती एक रेघ ओढली. वज्रशक्ती मस्तकावर धारण केली. त्यामुळे भूतांना त्याच्या जवळ जाता येईना. भूतांच्या प्रमुख नेत्याने झाडे व डोंगर उचलून ते मच्छिंद्रनाथावर फेकले, परंतु त्याचे काही चालले नाही. भूतावळीने आपल्याजवळची सर्व शस्त्रास्त्रे सोडली, परंतु ती मच्छिंद्रनाथापुढे निष्प्रभ ठरली. हा भूतावळीचा प्रताप पाहून शेवटी मच्छिंद्रनाथाने सर्पास्त्र मंत्रून सर्व भूतांना एके जागी खिळवून टाकले. त्यावेळी पिशाच्यांच्या 8 नायकांपैकी जोटिंग, खेळता, बावरा, मंगदा, मुंजा, महिषासूर आणि धुळोवान हे 7 नायक मच्छिंद्रनाथाचे पाय पकडून ओढण्याची वाट पाहत होते. पण मच्छिंद्रनाथाने विद्युलते प्रकारे वज्रशस्त्राचे मंत्रून ते सर्व दिशांना संरक्षणासाठी ठेवले आणि दानवास्त्र मंत्रून त्याने 7 दानव निर्माण केले, ज्यांची नावे होती बळजेठी, त्रिपुर, मृदू, कुंभक, मरू, मलिमल व मुचकुंद.
हे सात दानव व पिशाच्यांचे ते सात नायक यांचे आपापसात युद्ध झाले. एक दिवसभर त्यांचे युद्ध चालू होते. दानवांनी त्या भूतनायकांना अत्यंत जर्जर विदीर्ण करून सोडताच ते अदृश्य झाले. त्यानंतर मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती अभिमंत्रित करून वेताळास बेशुद्धी आणली. त्यास अक्षरशः प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा नाईलाजाने त्याने सर्व अभिमान सोडून मच्छिंद्रनाथास शरण गेला व त्यायोगे प्राण वाचविण्याचा विचार केला. नंतर वेताळासह भूतनायकांनी मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली व विनवले की, हे योगीराज, आम्हाला ठार मारून तुझा कोणता फायदा होणार आहे? आमचे प्राण वाचले तर आम्ही तुझी कीर्ती सर्व जगतात गाऊ आणि तुझी आज्ञा शिरसावंद्य मानू. तू सांगशील ते काम आम्ही करू. यमाजवळ जसे यमदूत आहेत, विष्णूजवळ जसे विष्णुदूत आहेत, त्याचप्रमाणे आम्ही सर्वजण वागू. तसे जर आम्ही आचरण केले नाही तर आम्ही आमच्या पूर्वजांना नरकात टाकू. अशा प्रकारे त्या भूतावळीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की, साबरी विद्येवर माझे कवित्व आहे. यासाठी जो मंत्र ज्या प्रकारचा गोष्टीचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्रावर हुकूम कार्य सफल होण्यासाठी त्या मंत्र जपणाऱ्यास सहाय्य करावे. तसेच मंत्र घोकून तो तोंडपाठ करणारासही तुम्ही सहाय्य करावे. मच्छिंद्रनाथाचे हे सांगणे सर्व भूतावळीने ऐकले व ते त्यांनी आनंदाने मान्य केले. तसेच त्याचे त्याचे भक्ष्य कोणते आहेत ते सर्व त्यांना सांगितले व मंत्राच्या सिद्धतेही ग्रहणामधील वेळ कायम केली. या रीतीने वेताळांकडून मच्छिंद्रनाथाने सर्व कबूल करून घेतले. नंतर अभिमंत्रित केलेली अस्त्रे मुक्त केली व त्या सर्व भूतावळीस मोकळे केले. तदनंतर सर्व भूतावळीने मच्छिंद्रनाथाच्या पाया पडून त्याची स्तुतीस्तोत्रे गायली आणि जय जयकार केला. सर्वजण आपापल्या ठिकाणी निघून गेले. या ठिकाणी अध्याय 5वा समाप्त होतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अध्याय 6वा. धन्यवाद.